अहमदनगर शहरातील मुकुंदनगर येथील अल्फताह चौक या ठिकाणी ख्वाजाजी फाउंडेशन तसेच खानबाबा फ्रेंड सर्कलच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. इस्लाम धर्माचे प्रेषित आणि मानवतेचे पुरस्कर्ते मोहम्मद पैगंबर यांची जयंती अहमदनगर शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातून काढण्यात आलेल्या मिरवणुकीत पारंपरिक पोशाख परिधान करत हातातील ध्वज फडकवत मुस्लिम समाज बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सर्व धर्मियांनी देखील या उत्सवात सहभागी होत मुस्लिम समाज बांधवांचे मिरवणूक मार्गावर मुकुंदनगर येथे अल्फताह चौक येथे ख्वाजाजी फाउंडेशनच्या आणि खानबाबा फ्रेंड सर्कलच्या वतीनं स्वागत करत सामाजिक एकोपा जपला. अहमदनगर शहरातील मुकुंदनगर येथील अल्फताह चौक या ठिकाणी ख्वाजाजी फाउंडेशन आणि खानबाबा फ्रेंड सर्कलच्या वतीने जुलूसमध्ये महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी खानबाबा फ्रेंड सर्कलचे सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.